मोस्ट अवेटेड सीट होती, कोणाला डिक्लेअर जाणार. अखेर महायुती म्हणजे भाजपकडे ही सीट आता सुटलेली आहे मित्र पक्षांकडून. तो प्रतिक्रिया काय आहे आणि उद्याचं नियोजन जे असणार आहे बेसिकली ते कसं असणार आहे?
देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा मोदीजी बनण्याकरता ही निवडणूक आहे आणि ही जागा आम्ही असं म्हणतो की भाजपला जरी सुटली असली तरी महायुतीची जागा आहे. त्याच्यामुळे सगळ्या महायुतीच्या नेत्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत की सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना पुन्हा निवडणूक लढवायला मिळते आणि ते निवडून गेल्यानंतर निश्चितपणे या रत्नागिरी सिंधुदुर्गला पुन्हा एकदा केंद्रात मंत्रिपद मिळेल आणि विकासाच्या वाटांचा या अपेक्षित आहे जन जनता, त्याच्यामध्ये जनतेला पण फायदा होईल त्याचा. उद्या सकाळी दहा वाजता मारुती मंदिरपासून रॅलीला सुरुवात होईल आणि फॉर्म भरला जाईल साधारण अकरा साडे अकराच्या मध मध्यान्ह आणि त्यानंतर तिथेच एक मोठी सभा होईल, ओपन कॉर्नर सभा म्हणता येईल त्याला, जयस्तंभावर, आणि सगळे महायुतीचे त्याच्यात पदाधिकारी नेते उपस्थित असतील.
भाजपकडून शक्ती प्रदर्शन केले जाईल का उद्या?
युतीकडून केलं जाईल, युतीकडून केलं जाईल.